धावपळीच्या आणि यांत्रिक युगाच्या काळात भरधाव वेगाने प्रगती करत असताना सध्या नैतिक मूल्यांचा आपल्याला विसर पडत आहे. त्यामुळे सुसंस्कारित पिढी तयार करणे हे सध्या मानवासमोरचे सर्वात मोठे आव्हान ठरत आहे. मानवाने कितीही प्रगती केली, कितीही पैसा कमावला तरी जोपर्यंत सुसंस्कारित पिढी तयार होत नाही तोपर्यंत मानवाची प्रगती शून्य आहे. त्यामुळे मुलांना परमार्थाची आवड निर्माण करून सुसंस्कारित पिढी तयार करण्यासाठी पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी येथील श्री दत्त देवस्थान कुदळमळा चिचोंडी येथील रामायणाचार्य हरिभक्त परायण गणेश महाराज कुदळे यांच्या पुढाकाराने मोफत परमार्थिक बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 2 मे ते 17 मे 2025 या कालावधीत तब्बल 17 दिवस शिबिरात सहभागी झालेल्या मुलामुलींना कीर्तन, प्रवचन, भजन, हरिपाठ, पावल्या, टाळ, सांप्रदायिक चाली, पखवाज, गायन, हार्मोनियम, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, श्लोक, अष्टके इत्यादी बाबी उत्कृष्टपणे शिकवण्यात आल्या. अध्यात्माचे धडे उत्कृष्टपणे देता देता नैतिक मूल्यांची जडणघडण करण्यात आली आहे.
मला हनुमान चालीसा शिकायला भेटली, मला पांडुरक्ष शिकायला भेटलं, मला गवळणी शिकायला भेटल्या. मला सुट्ट्यात मामाच्या गावाला जायचं होतं, पण मी इकडं आले. मला कीर्तनकार व्हायचं होतं.
शिबिरामध्ये आमची सहल गेली. सहल श्री दत्त देवस्थान शिंगवे, आनंद तीर्थ, आम्ही भरपूर ठिकाणी सहल गेली. परमार्थिक बालसंस्कार शिबिरामध्ये आम्ही हनुमान चालीसा, पांडुराष्टकम, मधुराष्टकम, वंदन बरेच काही शिकलो.
ओम नमो सिद्धानम. ओम नमो आयर्यायनम. ओम नमो उवज्झायानम. ओम नमो लोये सर्वसाहुनम. एसो पंचनमोक्कारो सर्व पावपनासनो.
या ठिकाणी श्री क्षेत्र चिचोंडी या गावामध्ये चालू असलेलं परमार्थिक बालसंस्कार शिबिर. या शिबिराचे आयोजक हरिभक्तपरायण उत्कृष्ट कीर्तनकार रामायणाचार्य गणेशजी महाराज कुदळे त्यांनी हे शिबिर आयोजित केलं आणि या शिबिरामध्ये आम्हाला येण्याचा योग प्राप्त झाला. मी तर म्हणते, जर शिबिर आयोजित जर नाही केलं तर कीर्तन म्हणजे काय, प्रवचन म्हणजे काय, वीणा कशाला म्हणतात, टाळ कशाला म्हणतात हे मुलांना कळणार नाही. मुलं सुसंस्कृत घडणार नाही. म्हणून शिबिर गावोगावी झालेच पाहिजे. या शिबिरामध्ये आम्हाला शिकवलं, हनुमान चालीसा शिकवली, मधुराष्टकम, पांडुरंगाष्टकम, पसायदान, श्लोक, भरपूर गवळणी, अभंग, सर्व काही, टाळ, हरिपाठ सगळं शिकवलं या शिबिरामध्ये. म्हणून मी म्हणते की सर्व गावामध्ये शिबिर झालेच पाहिजे.
ठिकाणी आम्हाला आल्यावरती महाराजांनी नुसतेच इथं परमार्थिक नाही तर बाहेरच्या जगातील ही ज्ञान दिले. बाहेरच्या जगातील मग कसे वागायचे, ते कसे बोलायचे, कसे राहायचे व घरी गेल्यावरती कसे राहायचे, कसे जेवायचे, सर्व ज्ञान आम्हाला इथे दिले.
आणि आम्हाला सर्व काही शिकवलं, कीर्तन काय असतं, प्रवचन काय असतं. आणि या शिबिरामध्ये हनुमान चालीसा शिकवली गेली, पांडुरंगाष्टकम शिकवलं गेलं आणि फार मज्जा येते या शिबिरामध्ये. आणि काळाची गरज आहे, या शिबिरामध्ये प्रत्येक विद्यार्थी हा आलाच पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे शिबिर मोफत आहे आणि या शिबिरामध्ये आम्हाला भोजनाची व्यवस्था होती आणि कीर्तन झाल्याच्यानंतर झोपण्याची व्यवस्था आणि पाण्याची व्यवस्था, सर्व काही व्यवस्था आहे या शिबिरामध्ये. म्हणून या शिबिरामध्ये आपला विद्यार्थी सगळेजण आपल्या मुलांना इथे आणलंच पाहिजे.
या शिबिरात रामायणाचार्य हरिभक्तपरायण गणेश महाराज कुदळे, हरिभक्तपरायण जयानंद महाराज आव्हाड, हरिभक्तपरायण अजित महाराज पालवे, मच्छिंद्र महाराज गिरे, विशाल महाराज नवगिरे, दत्तात्रय महाराज शिंदे, गणेश महाराज पवार आणि अनुजाताई कुदळे यांनी उत्कृष्टपणे शिक्षक वृंदाची भूमिका निभावत अध्यात्माचे धडे देत नैतिक मूल्याला मूर्तरूप दिले आहे.
गणेश महाराज, जयानंद महाराज, विशाल महाराज, मच्छिंद्र महाराज या सर्वांनी आम्हाला शिकवलं. वंदन शिकवलं, हनुमान चालीसा शिकवली, परमधुराष्ट्र, अजून हनुमान चालीसा, एवढे लय गोष्टी शिकवल्या.
आम्ही या परमार्थिक बालसंस्कार शिबिरामध्ये खूप आनंद घेतला, खूप पावल्या खेळलो. आज घरी जायचा दिवस आहे, पण आज काय या शिबिरामधून जाऊच वाटेना. घरी जरी गेलो तरी खूप आठवण येत राहील या शिबिराची.
परमार्थिक शिबिर यशस्वी करण्यासाठी चिचोंडी गावचे सामाजिक कार्यकर्ते एकनाथराव आटकर यांनी विशेष मेहनत घेत शिबिर यशस्वी केले आहे. 16 दिवस चाललेल्या या शिबिरातून परमार्थाची गोडी लावत सुसंस्कारित पिढी तयार करण्याचे उल्लेखनीय काम केल्याबद्दल रामायणाचार्य हरिभक्तपरायण गणेश महाराज कुदळे यांचा जिंदगी फाउंडेशन कार्यालयासह समाजातील विविध सुजान मान्यवरांकडून सन्मान करण्यात आला.
मुलांनी ज्या दिवशी पहिल्या दिवशी आले होते मुलांना या ठिकाणी माहिती नव्हतं की बाबा काय असतंय बालसंस्कार शिबिर म्हणजे काय. कुठंतरी उन्हाळ्याच्या सुट्ट्यात मामाच्या गावाला जायचं, इकडे इकडे फिरायचं, त्याच्यापेक्षा पालकांनी कुठंतरी संपत्तीपेक्षा आपल्या संततीकडे महत्त्व दिलं आणि मुलांना या ठिकाणी घातलं शिबिरामध्ये. नक्कीच या ठिकाणी एक उत्तम <clears throat> आपलं पाल्य या ठिकाणी घडण्याचं काम आमच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. खऱ्या अर्थानं कुंभार ज्यावेळेस मडकं बनवत असतो त्यावेळेस तो त्याला बाहेरून थोपटत असतो, आपण सर्वांनी बघितलं असेल. परंतु थोपटताना आपल्याला दिसतं, परंतु आतमधून जो ओलाव्याचा मायेचा पाझर असतो तो आपल्याला दिसून येत नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी मुलांना वेळप्रसंगी कठोर शब्दात सांगावं लागलं असेल, मारावंही लागलं असेल, परंतु त्यामागचा प्रेमळ हेतू मात्र मुलांचं भवितव्य उज्ज्वल होण्यासाठी निश्चितच या ठिकाणी मदत होईल. आणि पुन्हा एकदा आपण येणाऱ्या आता या वर्षीचं शिबिर तर संपन्न झालेलं आहे, परंतु पुढच्या वर्षी या ठिकाणी आपण निश्चितच आपल्या पाल्याला या ठिकाणी घालायचं आहे आणि मोफत आहे. गणेश महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी हे शिबिर संपन्न झालेलं आहे आणि निश्चितच सर्वांना आवाहन करतो, येणाऱ्या काळामध्ये आपण संपत्तीपेक्षा संततीला महत्त्व द्याल हीच आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
गेल्या 15 दिवसापासून हे मुलांना आम्ही रात्रंदिवस यांची काळजी घेऊन खूप चांगल्या गोष्टी शिकवल्यात. म्हणजे नुसतं आध्यात्मिक ज्ञान तर त्यांना दिलेलं आहे, त्यांना वादन शिकवलेलं आहे, त्यांना गायन शिकवलेलं आहे, त्यांना हरिपाठ, पावल्या, टाळ वाजवायचा कसा, हे सगळं शिकवत असताना वेगवेगळे प्रकारचे अष्टकं, हनुमान चालीसा, वेगवेगळ्या प्रकारचे श्लोक, गीतेचे श्लोक, हरिपाठ हे सगळं ज्ञान देत असताना मुलांनी काय खायला पाहिजे, काय आपल्या शरीराला काय पाहिजे, हे शिकवले आहे. आम्ही मुलांना वागताना, बरेचशी मुलं आज समाजात जर पाहिलं तर वागण्याचे संस्कार मुलांवर नाहीत. मग मुलांनी कसं वागावं, कसं बोलावं, थोर मोठ्या माणसांबरोबर त्यांचं बोलणं कसं असावं, त्यांचं चालणं कसं असावं, या सगळ्या गोष्टी आम्ही 15 दिवसामध्ये त्यांना शिकवलेल्या आहेत. 15 दिवसामध्ये आज त्यांची जर वह्या जर पाहिल्या तर त्याच्यामधील जर त्यांच्या घरच्यांनी त्या वह्या पाहाव्यात अशी माझी विनंती आहे, कारण त्यांना घरच्यांनासुद्धा त्यामध्ये शिकण्यासाठी खूप काही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना शिकवलेल्या आहेत. इथे खाण्यापिण्याची सोय अतिशय उत्कृष्ट होती, कारण याचं असं होतं की आम्ही मोफत बालसंस्कार शिबिर ठेवलं होतं, परंतु दानदात्यांनी एवढं दान दिलं की त्या दानामुळे आम्हाला कुठेही एकही रुपये खर्च करण्याची वेळ आली नाही. लोकांनी सकाळच्या पंक्ती घेतल्या, संध्याकाळच्या पंक्ती घेतल्या, मुलांना चहा, एक जणांनी पूर्ण चहाच घेतला, एक जणांनी पूर्ण नाश्ताच घेतला. आमचे अक्षय गोरे, डॉक्टर अक्षय गोरे यांनी दररोजचा नाश्ता दिलेला होता. ह्या सगळ्या कार्यासाठी आम्हाला सामाजिक कार्यकर्ते एकनाथरावजी आटकर यांचं मोलाचं सहकार्य दरवर्षी लाभतं, ते ह्या वर्षीही लाभलेलं आहे आणि काल्याची पंगतही त्यांची आहे. अतिशय या ठिकाणी उत्कृष्ट प्रकारचं बालसंस्कार शिबिर झालेले आहेत. आता लोकं म्हणत असतात, महाराज 15 दिवसामध्ये काय तुम्ही काय कीर्तनकार बनवणार आहेत का? मी सांगतो कीर्तनकार बनवणार नाही बाबा, पण कमीत कमी या 15 दिवसामधल्या संस्काराने मुलगा कीर्तनकार नाही होणार, पण हा मुलगा कमीत कमी आपल्या आईबापांना गुराच्या गोठ्यात तरी नाही लोटणार, एवढे संस्कार आम्ही या मुलावर केलेले आहेत.
मुलामुलींना अध्यात्माचे धडे देत सुसंस्कृत पिढी तयार करून सुसंस्कृत आणि सुजान भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोफत परमार्थिक शिबिराचे आयोजन करत हरिभक्त परायण गणेश महाराज कुदळे यांनी समाजात नवा आदर्श निर्माण केला आहे. हरिभक्त परायण गणेश महाराज कुदळे यांच्या मोफत परमार्थिक शिबिराचे सध्या समाजातील विविध स्तरातून कौतुक सुरू आहे. Jindagi News Network, Tribhuvanwadi, Pathardi.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ. सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.